अंबड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रस्त्याचे कामाची टेंडरची मुदत संपल्यानंतर सुद्धा हे काम असल्याने रहदारीला वाहनांना तसेच चालकांना पायी चालणाऱ्या नागरिकांना अपघाताची प्रचंड भीती वाटते बोधवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील गंगाबाई हे काम घेतले हे काम अद्यापही अवस्थेत असल्यामुळे या ठिकाणी अपघाताची मालिका सतत सुरू आहे या ठिकाणी एखाद्या वेळेस असा प्रसंग ओढू इच्छितो की एकाच वेळी दहा ते पंधरा व्यक्तींचे प्राण जातील याला सर्वस्वी गंगाबाई कन्स्ट्रक्शन जबाबदार असेल असं सर्वत्र दिसून येत आहे वारंवार सूचना देऊन सुद्धा या कामाची सुरुवात होत नाही यावर नागरिकांनी प्रचंड तास चौकामध्ये लागतो मुठीत घेऊन चालावं लागतं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे गंगाबाई कन्स्ट्रक्शनला यावेळी नागरिकांच्या वतीनं इशारा देण्यात आला आहे येत्या आठ दिवसात कामाची सुरुवात न झाल्यास या ठिकाणी मोठे आंदोलन उभारण्यात येईल या आंदोलनामुळे होणाऱ्या सर्व हानीस प्रत्यक्ष गंगाबाई कन्स्ट्रक्शन जबाबदार राहील या ठिकाणी अपघात झाल्यास सदोष मनुष्यवादाचा गुन्हा गंगामाई कन्स्ट्रक्शनवर दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी असंही नागरिकांच्या वतीने सांगण्यात ना आलंय महाराष्ट्र आपण उभे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांचं जे गंगाबाई कंट्रक्शन आहे ह्या गंगाबाई कंट्रक्शनचे जे व्यवस्थापक आहेत ते काम तास पाहतात साधारणतः या कोरोनाचं सेंटर निघाल्यापासून एक मुदत संपलेली आहे आणि मुदत संपल्यानंतर सुद्धा या रस्त्याचं काम होत नाही जातपून या इथल्या चौघांकडून रस्त्या केलं जात आहे याचा परिणाम असा झाला आहे की आता या ठिकाणी बरेच अभ्यास वाचलेले आहे तीन एसट्या रेलगाड्या किंवा मोठे ट्रक पलटी होताना वाचले आहे याची जर गंभीर दखल गंगाबाई कंट्रक्शन यांनी ना घेतल्यास आम्ही या ठिकाणी जर अपघात झाले या ठिकाणी जर अपघात झाले तर या अपघातामध्ये जर कमी मृत्युमुखी पडलं किंवा काही ॲक्सिडंट झाले कुणी काही अपघाती घटना घडली तर याचा सरस्व सदस्व सदस्य मनुष्यचा गुन्हा संभावी कंट्रक्शन यांच्यावर दाखल होईल त्यांनी त्वरित आठ दिवसाच्या आत या रस्त्याचं या चौकाचं काम पूर्ण करावं आणि माझी विनंती आहे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे तर स्मारक आहे जे नवीन स्मारक करायचं आहे पण हा जो अनुदान स्मारक आहे हे इथून हलवून म्हणजे ते स्मारक काढल्यानंतर तिथं स्मारकाला धोका पोहोचणार नाही आणि रस्त्याचं काम सुरू करावं म्हणजे रस्त्याचं काम कंप्लीट झाल्यानंतर नवीन स्मारक तिथं बसवलेला यावं म्हणजे दोघे कामं होतील कुठल्याला या स्मारकालाही काही विजा पोहोचणार नाही आणि रस्त्याचं काम होईल या रस्त्याचं काम आतापर्यंत खूप लांबीवर पडलेलं आहे लांबीवर पडल्यामुळे इथे अपघात भरपूर झालेले आहे इथं बस एस टी पलटी होताना वाचलेली आहे बरेचसे लोक इथं अपघातातून बसले आहेत यापुढे इथं सुद्धा अजून मोठे अपघात होण्याचे चान्सेस आहे यापुढे जर अपघात या ठिकाणी झाले तर सदोष रस्त गुन्हा मी गदा कट्ट दाखल करू असं सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सांगतो तर आठ दिवसाला ते काम सुरू कराय महाराष्ट्र त्या नवीन कामाचा जो शुभारंभ झालेला आहे आनंदाची गोष्ट आहे की हे कार्य होत आहे पण परिस्थिती अशी आहे की इथे पुतळ्याच्या समोर जो रस्त्याचं काम चालू आहे ते रस्त्याचं काम आता मान्सूनपूर्व कामाची तयारी करत असताना इथली पहिल्यांदा खबरदारी घेतली पाहिजे तर येणारं जे पाणी इथं सर्व साचणार आहे आणि इथल्या सर्व लोकांना म्हणजे गोर गरीब असो काय आहे सर्व लोक मानवजातीला हा त्रास होणार आहे आणि हे एखाद्या वेळेस फार अपघात जन आहे तरी हे जे होत असलेलं काम हे तातडीनं आणि एक युद्ध पातळीवर असं काम करून ताबडतोब सगळं इथल्या लोकांना कसं मोकळी होईल आणि इथे जर पाणी जसं पडलं परिस्थिती तशीच आहे का दिसत नाही ही फार शर्मेची आणि या बोजवळ मध्ये जे कामं चालू आहेत कन्स्ट्रक्शन इथे कुठल्याही अधिकाऱ्याच्या सुपरविजन होत नाही आणि सर्व मोगलगिरी चालू आहे इथे पौन कोण कोणाचे सर्व मनाचे राजे चालू आहेत जनजागर मराठी सतीश बावस्कर बोधवड